ज्यासाठी सर्व बडगुजर समाज जळगांव यांनी मेहनत घेतली, आज त्याचं फळ या ठिकाणी येत आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आता थोड्याच वेळात सगळ्यांना वधूवर परिचय पुस्तिका तुमच्या हातात तुम्हाला मिळणार आहे.
या आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या वधूवर परिचय मेळावा पुस्तिकेचं प्रकाशन झालं, याचा आम्हास आनंद वाटतो. धन्यवाद. तुम्ही पुस्तिका बघा. या पुस्तिकेचं वैशिष्ट्य, याच्यातली मुलामुलींचे जे बायोडाटे आहेत ते संपूर्णतया कलर पेज आहेत, म्हणजे फोटो समोरच बायोडाटा आहे, त्याच्यामुळे पानं उलटवण्याची आपल्याला गरज नाही. अशा प्रकारचं हे पुस्तक पहिल्यांदा विद्याप्रसारक मंडळाने आपल्यासमोर सादर केलं. धन्यवाद.
भारतीय बडगुजर महासमितीत 5/11/2023 रोजी माझी अध्यक्षपदी निवड झाली. त्याच दिवशी मनात विचार आला की बुवा समाजासाठी कोणता विषय महत्वाचा आहे, तर मला असं वाटलं की बुवा वधूवर परिचय मेळावा घेणे हा समाजासाठी खूप महत्वाचा विषय आहे. त्याकरिता मी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष विकास पुंडलिक बडगुजर, अखिल भारतीय वधूवर परिचय समितीचे अध्यक्ष लीलाधर बडगुजर व पूर्ण कार्यकारिणीत आम्ही हा विषय घेतला आणि तो सर्वांनी मनापासून सांगितलं की बुवा आपल्याला घ्यायला काही हरकत नाही. कुटुंब हा समाजातील सर्वात महत्वाचा घटक आहे. कुटुंब टिकलं तर समाज टिकतो, समाज टिकला तर आपलं सामाजिक ऐक्य टिकेल. बऱ्याच वेळा बऱ्याच समाज बांधवांचे फोन येतात की बुवा चांगली मुलगी असेल तर सुचवा, चांगला वर असेल तर सुचवा. तर आपण प्रत्यक्ष 2, 4, 5 नावं आपण सुचवू शकतो. म्हणून अशी संकल्पना आली की बुवा आपण यासाठी वधूवर परिचय मेळावा घ्यावा. 2017 नंतर एक पुण्यातला मेळावा झाला. पुण्यातल्या मेळाव्याचं मी त्या समितीचं मी अभिनंदन करतो. त्यानंतर आपण ग्रामीण भागासाठी आणि सर्वांसाठी परत एक मेळावा घ्यावा अशी आमची कल्पना होती. त्या दृष्टीनं आज आपण हा वधूवर परिचय मेळावा साकार करीत आहोत आणि याकरिता आता समाज बदललेला आहे, समाज हा आधुनिक काळाकडे झुकलेला आहे. त्यामुळे आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी दोन माध्यमं वापरली. त्यासाठी आम्ही 5-7 मंडळींनी खूप कष्ट घेतले. आम्ही रात्री 2-2 वाजेपर्यंत तिथून परतत होतो, परत दुसऱ्या दिवसाची प्लॅनिंग करत होतो. तर आज जवळपास आपल्याकडे वधू आणि वरांची मिळून 494 नावे आपल्याकडे उपलब्ध झालेली आहेत आणि बरीचशी नावं आम्ही नंतर घेतली नाही. काही नावं नंतर आली की बाबा आमची नावं घ्या, आम्ही सांगितले की बाबा आता नाव देऊ नका. एक महिन्यापासून हे समाज माध्यमावर ही क्लिप फिरत आहे म्हणून आम्ही ती नाकारली. वेळेवर घेतलं तर त्या चुका होतात म्हणून त्या चुका होऊ नये म्हणून आम्ही ती बंद केली, नाही तर किमान 600 बायोडाटे आपल्याकडे आले असते. तसंच आता बऱ्याच वक्त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की वधूवर परिचय मेळावा यामध्ये मागे एक जळगावला दशम बडगुजर सेठ यांनी एक वधूवर परिचय मेळावा घेतलेला होता. त्यात उमेश आप्पांनी विचारलं होतं, शेतकरी बांधव हा शेतकऱ्याकडे कोण मुलगी द्यायला इच्छुक आहे त्यांनी हात वर करावा. तुम्हाला सांगतो, एकही हात वर आलेला नव्हता. जर शेतकरी बांधव बसले असतील तर तुम्ही सुरुवात करा, शेतकऱ्याला तुम्ही द्या अगोदर मुलगी. तुम्ही शेतकरी बांधव नोकरीवाला मुलगा बघता आणि तुमच्या शेतकरी मुलासाठी दुसऱ्यांची मुलगी तुम्ही आपल्या घरात आणू इच्छिता. हा बदल समाजानं घेतला पाहिजे. समाजात बरेचशा काही रूढी परंपरा त्या आम्हाला सुधारायच्या आहेत. अगोदरच्या अध्यक्षांनी खूप काही काम केलेलं आहे आणि बरीचशी जबाबदारी ही माझ्यावर लोटलेली आहे. कार्यकारिणींची सुद्धा आमच्याकडून खूप अपेक्षा आहे. काही जर सर्व समाज बांधवांनी साथ दिली तर काही प्रथा आपल्याला बंद करण्यात येतील. प्री वेडिंग ही जी आहे ही संकल्पना ही योग्य नाही. दुसरं, ज्या साड्या आपण 5-5 10-10 घेतो त्या सुद्धा बंद व्हायला पाहिजे. या मानपानच्या साड्या बंद व्हायला पाहिजे. तिसरी एक गोष्ट मला अशी वाटते, तुम्हाला जर वैदिक पद्धतीने विवाह करायचा असेल तर त्याची वेळ बदलावा. तुम्ही वैदिक पद्धतीने विवाह लावतात आणि नंतर आलेली जी मंडळी असते ती 2-2 वाजेपर्यंत रखडते.
कारण त्यांचं लग्न हे अगोदर लागलेलं असतं. मग तुम्ही नंतरचं लग्न लावू नका, त्याला रिसेप्शन म्हणून नाव द्या, असा एक माझी संकल्पना आहे. जर वैदिक पद्धतीने घेतात तर तुम्ही पत्रिकेत लिहा, वैदिक पद्धतीचा टायमिंग द्या, प्रत्येक समाज बांधव त्या वेळेला हजर राहील. ब्राह्मण मंडळी 9:25 लग्न लागतं, 9:25 वेळेवरच लग्न लागतं. 12 वाजता गेले तर तुम्हाला तिथे काहीच दिसत नाही. तर ही एक संकल्पना आहे की बुवा तुम्हाला जर, आणि बरेचसे समाज बांधव वैदिक पद्धतीने लग्न करीत आहेत, तर ही संकल्पना तुम्ही करा, त्याला विरोध नाही. पण पत्रिकेत लिहा की वैदिक पद्धतीचं सुद्धा लग्न आहे आणि रिसेप्शन या वेळेला आहे. ज्याला यायचं तो तुमच्या वैदिक पद्धतीच्या वेळेवर येईल आणि रिसेप्शनला ज्याला यायचं तो रिसेप्शनला येईल आणि जेवण करून आपला परत जाईल. त्याला ताटकळत ठेवलं जातं. कारण काय झालं, यांचं वैदिक पद्धतीचं लग्न जर 11:30-12ला लागलं तर दुसरं जे लग्न आहे ते 2-2:30ला लागतं. तोपर्यंत लोक ताटकळत, काही लोक थांबतात, काही लोक निघून जातात. आपण आलात, आमच्या आव्हानाला खूप काही प्रतिसाद दिलात, याबद्दल मी सर्व समाज बांधवांचं मनापासून माझ्या कार्यकारिणीकडून, अखिल भारतीय महासमितीकडून, विद्याप्रसारक मंडळाकडून मी मनपूर्वक सर्वांचे आभार मानतो. आणि वर आणि वधूसाठी हा स्टेज मी आता त्यांच्याकडे सुपूर्द करावा अशी मी आयोजकांना विनंती करतो.